हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज बघा किती फुले उमललेली आहेत झाडाला. तर आज मी बनवणार आहे रवा उत्तप्पा. त्यासाठी एक भांडं घेऊन त्यात 2 वाट्या रवा, त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून 5 मिनिटे रवा चांगला भिजवून द्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये टाकण्यासाठी मी कांदा, टॅमॅटो, गाजर, मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही मेथी किंवा पालकसुद्धा बारीक चिरून टाकू शकता. आणि ते लालसर पाणी असतं ते ओतून द्यायचं. परत हे मिश्रण आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. याने काय होतं तर रवा उत्तप्पा तुटला जात नाही. ते मिश्रण मिक्स करून त्याच्यामध्ये कांदा, टॅमॅटो, गाजर, मिरची, कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ते मिश्रण हलवून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, कारण ते घट्ट झालेलं आहे त्याच्यामुळं. आणि तवा गरम झाला की त्याच्यामध्ये थोडंसं तेल ओतून ते मिश्रण तव्यामध्ये टाकायचं आहे. त्याला गोल आकार देऊन असा मस्त असा उत्तप्पा भाजून घ्यायचा आहे. आणि तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबर किंवा सॉसबरही खाऊ शकता. आजची रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा. बाय.